महाराष्ट्राची क्रश ऋता दुर्गुळे मूळची कुठली आहे? हिचं बालपण नेमकं कुठे झालं आहे? ऋता दुर्गुळे ही मराठी मालिका आणि चित्रपटसृष्टीतील आघाडीची अभिनेत्री आहे. ऋताला महाराष्ट्राची क्रश म्हणून देखील ओळखलं जातं. ऋताने आतापर्यंत चित्रपट, मालिका, वेबसिरीज आणि अनेक नाटकांमध्ये देखील काम केलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ऋता ही लालबागकर आहे. ऋताने नुकताच एका मुलाखतीत सांगितलं आहे की मी मूळची मुंबईचीच आहे, म्हणजेच लालबागची आहे. माझं बालपण मुंबईतच झालं. ऋताचं सातवीपर्यंतचं शिक्षण लालबागमध्ये झालं. तिच्या लालबागसोबतच्या अनेक आठवणी आहेत. ऋता लालबागची असल्याने तिला गणेशोत्सव फार आवडतो. लहानपणी ती सर्व गणपतीचं दर्शन देखील घ्यायला जायची. अभिनेत्री लहानपणी एकत्र कुटुंबात वाढली आहे. ऋताचं लालबाग गणेशोत्सवावर विशेष प्रेम आहे असं देखील तिने अनेक मुलाखतीमध्ये सांगितलं आहे.